त्यांनी इथून तिथून पाऊस
सोमादादा भिजत आले बरं का, पॅन्ट सुद्धा सोमादादा येवली.
बघितलं, दाखवले. असा एक हार आहे. आता हे मला माहित नाही बरं का ह्यातलं काय, एवढी आयडिया नाही. त- तसलं नाही बसायचं बाय, उठ, तांगड्या पाया टाकून बसायचं बस.
तुम्ही कुठले?
आम्ही बारामतीचे.
हो.
हा, तर असा हा हार मला आवडला आहे. हे गावठी पूनम यांचं रान आहे आणि यांचं घर आलं आहे. तर फायनली तुम्हाला सांगतो, गावठी पूनम यांच्याकडे निघालोय. तर गाडीमध्ये पांडू, पूजा आणि इकडे शंभू आणि अं, प्रियंका माग कुठे गेली प्रियंका? माया माग लागली होती यायचं म्हणून गाडी बघितले का? आणि तिला म्हणलं आमोशा आहे, पौर्णिमा आहे, आता मी झोपन पण तो गाडीत बस. तेव्हा ती बसली गाडीत, बघितले का?
मला पण झोप लागते.
तू झोप नको, वाट पाठीमागची झोप होती पण तू झोप नको काय.
मला थोडी झोप लागते, जास्त नाही लागत, म्हणजे हळू डोळा जातोय.
हळू का? मग मी काय कच्चा दिसलं जातो तेव्हा. मग तुझ्या माग माग बसते, बसायचं गाडी. चल मग चल, एक एक वीस किलोमीटर चल मग.
वहिनी राहू दे, चला.
हा चल की.
चल तिथं थांब एका लोकेशनला चल.
हा, चल चल, तुमच्या मागच आहे. बरं चला, हे निघाले ह्यांच्या माग माग मला निघायचं आता.
अय सोमाशे.
प्रवास असा चालू झालाय. मी गाडीवरती आणि आपली गाडी काळे की या पुढे, त्यामध्ये ऑल फॅमिली. बघूया प्रवास कसं होतोय, किती वाजेपर्यंत पोहोचतोय. आता बारामती बाहेर पडलोय, आता मेन हवेला लागलोय बघा, ही हवे. चला तर इथं आहे सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, बारामती, फलटण. आता इकडं निघलोय आणि पिवड्या रडत होता मला बघायसाठी.
हा,
दे चष्मा. हा चष्मा घालतो आता मी प्रत्येक ठिकाणी.
ए, पूजा होतोय.
चला
राज या धंद्यावर या.
मी भवानीनगरला पुढे जातो, पेट्रोल टाकतो, ये मागना. चला चार्जिंगचं जुगाड असं केलंय इथं आपल्या, चार्जिंग असं लावलंय. जा होती चार्जिंग झाली की चालले बघा. ही गाडी तर पुढे घेऊन जाते ते काय काय अवघड आहे. श्रावण महिन्यात पाणी जुळजुळ वाहत या, कसं वाहतय जुळजुळ वाहत या, असलं बघितलं बरं वाटतंय जरा, गावाकडली आठवण येते मला. चला लय प्रवास केला मित्रांनो, वेळापूर मध्ये आलोय आता इकडं वेळापूर.
ए, ती केळ पोरगी ती केळाला मागती या. हो, आणि एवढे केळ कशाला काय वाटायचं का?
दोन डझन केळ घेतलं, राहू दे पोरं पण खात्यात. झोपल्या डुग्या लाका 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 असू दे. चला आता किती लांब आहे रे इथून?
चव्वेचाळीस.
चव्वेचाळीस किलोमीटर, अजून चव्वेचाळीस किलोमीटर लय लांब आहे बाबा. ठीक आहे, असू दे. इथून केळं वगैरे घेतले, आता निघलोय आम्ही.
अय, काहीतरी मागची बघायला.
काय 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 पेरू पाय पेरू मागते, पेरू मागते वाटतं. बऱ्याच लांब आलो बघा आता. आता इथं लिहिलंय पिलवी अठरा किलोमीटर आहे. पिलवी पंढरपूर त्रेचाळीस, सोलापूर एकशे तेरा. चला आपली गाडी पुढे या. हळूहळू करत करत निघालोय माग. जवळ आले आता पिलवीपासून जवळच. तर कुठलं गाव आहे काय ते त्या गावामध्ये थांबलं, वेळापूर. वेळापूर लय कासू होतं आतमध्ये. अहो एवढी पिल्ले आहे ते भेटलं गाड्या कोण तरी. जुनं वेळापूर आहे मंदिर. तिकडे फॅन भेटले ते. आलो दर्शन घ्यायला बरेच जण. चला दर्शन घ्या. चला इथलं वेळापूर मधलं दर्शन वगैरे झालं. पाठीमाग गाडी तर निघालोय आता आम्ही. इथं आता वाजले तर जवळजवळ चार वाजत आले बघा. बराच टायमिंग झाला, पोचतोय आपण संध्याकाळपर्यंत. आणि वेळापूरच्या पुढं थोडंसं आलो, पावसाने आगमन केलंय बघा. पाऊस चालू झालेला, आभाळ पण चांगला आले. पुढं तर लय पाऊस आहे. गाडी मी इथं थांबवली माझी. बाकी आपली मोठी गाडी पाठीमागणी येते. मी फर्स्ट आलोय पुढं. बघू आता पांडव बघतोय का नाही मला. माझं जर्किंग आहे गाडीमध्ये, जर्किंग घ्यायचे मला घालायचं. बघू आता गाडी झाली. जिथं बोर्ड दिसन ना तिथं हे असे उभा राहून फोटो काढायला लावतोय पांड्या पूजाला. बघितल्या नदीत आता मूर्ती टाकून दिली. मी तर आलोय बाबा पुढं. चला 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 लवकर लखा, उशीर झाला इथं. फोटोच काढत बसले ते. पाऊस किती कडू या. इथं पुढं गाडी थांबली, जर्किंग घेऊन घातलं की ऊन पडलंय. बघितलं का, लई नाशक आहे. चला चला दमा दमा चलो. चला आपला प्रवास चालू झालाय. असे बैलगाडी, शेतकरी, ऊस हे बघितलं एकदम भारी वाटतं. जवळजवळ आलोय पूनम ताईच्या घरापाशी. आता प्रियंका माझ्या गाडीवर बसणार आहे. मग ते बसून बसून डोकं दुखायला लागलं, उचमळलं. पुढे गाडी गेली आपली. चला बस बरं, चल बस. नाही ताणत बस. नाही तू घेते का, घेते का तू? ग बस मग. आपल्याला येत नाही नीट बसाय. तसले तसलं नाही बसायचं बाय. उठ, तांगड्या पाया टाकून बसायचं. बस.
चला बसली. हा पॅक धरायचा अंगदीची टाकून. फायनली मित्रांनो निलेश भाऊंच्या गावी आपण पोचलेलो आहे आणि ते केक घेत होते. ते घरी जाण्यापेक्षा गावामध्ये बोलवलं. आता गावात आलो, इथं पांडूची गाडी आणि पुढे निलेश भाऊंची गाडी आहे बघितलं तर पूजा आपलं पूनमताई आणि प्रियंका आणि आपली पूजा गेल्या ते कुठतरी काहीतरी कपडे आणायला आतमध्ये, तोपर्यंत आम्ही इकडे थांबलोय. चला गाडीत बसू आता आपण. कधी यायची मम्मी? आयो क- कधी येतात ही बाबा?
बोला की येतील की आता गेले ती जरा कपडे नाही जरा काय तर काम आहे त्यांचं.
काय कपडे आणायला गेलेत काय? होय लय बाबा तुम्हाला सांग, इकडे पाऊस नाही, रस्त्याने इथून तिथून पाऊस.
हम्म. सो सोमादादा भिजत आले तर बरं का, पॅन्ट सुद्धा सोमादादा येवली.
बघितलं का? खोटंच वाटलं. ती मला म्हणतात आलेल्या, बरं झालं तुम्ही पावसात भिजले नाही, गाडी कशाला यायचं, चार पाच वेळा भिजलोय.
अहो, एवढी मोठी गाडी असताना गाडीवर कोण येईल का सांगा?
नाही मग गाडीत जमत नाही मला.
हा काय जमत नाही, उलट्या उलट्या उलट्या.
अहो लय भारी प्रवास झाला, वाटा नाही पण हितोर आले नाही, शंभरच्या स्पीडने आलं.
होय की बरं, पावसात भिजत यायचं म्हणल्यानंतर.
असू द्या काय तेव्हा यायचंच म्हणल्यावर काय दादा ठरवलंच होतं यायचंच म्हणजे. हिला पण शाळेतून हेतूनच घेतली. आता कुठलं गाव हे?
दिघंची,
दिघंची.
आटपाडी तालुक्यात दहा.
आपलं आपलं घर किती किलोमीटर आहे इथून? दहा किलोमीटर म्हणजे अजून बरंच आहे. येते बघा, बसलोय आता गाडीत निघायचं.
ते ते पेट्रोल गाड्या जात नाही ते आज गुरुपौर्णिमा असल्यामुळं ते जरा बैल ही आज आमच्याकडे कर असते ना, बैल बैल पोळा असतोय आज आमच्याकडे.
होय बरोबर आहे बरोबर. लयच लयच नाचवते ती तिथं बायान फियान नाचते ते समजा.
आज बैल पोळा आहे हो.
होय हा बरोबर आहे बरोबर आहे.
हम्म. हम्म.
आमच्याकडं झालं बैल पण.
हो- होय.
बरं चला आता प आपलं पूजा ताई आपली आणि प्रियंका ताई आणि ह्यांची पूनम ताई, हे तिघी जण गेले त्या, आता येतात, आले की लगेच घरी जायचं.
हम्म.
चला पांडू गेला केक आणायला आणि तोपर्यंत म्हणलं इथं बऱ्याच डिझाईन मला दिसल्या, तर म्हणलं आता कुठला तरी हार घ्यावं पूनम ताईसाठी त्यांच्या बड्डेसाठी. तर बरेच जण इथं ताईने ही प्रियंकाकडे देणार आहे मी, ती देईन तिला. मस्त आहे हा पण जमतंय, करा पॅकिंग. काय तुमच्या दुकानचं नाव?
Pinku ladies
Pinku ladies shopping. पाव वाव हा पाणी घ्यायचं. चला ही पिंकू लेडीज शॉपिंग बघा इथं. कुठलं गाव आहे हे? दिघंची. ओके ओके जमतंय. फायनली केलाय आणि पॅकिंग करून घेतो हे. हा चला चला. आणि इथून तिथून रस्त्याने आल्यामुळं काय घ्यावं तीच कळलं नाही. अचानक आलं, इकडे चल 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 चल. बघा हे केक आणि हे घेऊन आले. पांडव आला केक घेऊन. केक आणला काय? चला
येतो त्या दुकानात टाकतोय दुकान.
हा नाही, हे तर घेतलं रे.
थांब थांब थांब
फायनली असं गिफ्ट दिले बघा त्यांनी पॅक करून. हे काय नाव नाही काय नाही, हे असंच टाकतो.
थांब थांब.
चला आता निघालो आम्ही पांडूची गाडी इकडं निघालो बघा निलेश दादाच्या घरी. झाली काम समजी. शंभू गाडी चालवतोय.
हा.
असलं मालरान दिसलं की समजून जायचं गावठी पूनम यांचं घर इकडंच, बरोबर ना? आणि फायनली तळ्यावरनं तुमच्या लक्षात आलं असं मित्रांनो, तळ्यावर आपली गाडी गेली वेळी थांबली होती मॅडम वगैरे, आम्ही समजे आलतो तेव्हा. गावठी पूनम यांचं घर वरती या पांडूच्या गाडीत लागलो बघा. आणि इथंच गाडी लावून ह्या जागा आम्ही नाचलो होतो बघा. आलोय आपण, आलोय बेकार रस्ता आहे. आलो आलो आलो, इथून वर जायचं. हा
पलीकडे आहे.
सूर्य मावळायला ना आम्ही यायला गाठ पडली. हो हे समोर आपण आलोय त्यांच्या घरी. ओके पोचलो, पांडूची तर गाडी पोचली बाबा. असं यांचं घर. ह्या शेड मधल्या समध्या शेळ्या विकलेल्या आहेत. बघितलं, इथंच पिकअप लावून शेळ्या काढल्या होत्या घरातनं. लका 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 बाल बच्चे कंपनी. डुगे मग तू पुढे आला. न्या न्या लका लागला. ह्यांनी खुरवडा सुद्धा खाली केला की रे. बघितला कुत्रा का बिहायला लागलाय मला आले आलेच. हो का इथं शेरडात निलेश भाऊने अडून ठेवलं होतं दोन शेरडा. दोन शेरडा कुठं राखा नेलं काय, अख्खा खुरवडा खाली केला. इथंच पिकअप उभं होतं, मी होतो इथं. इथून पिकअप गेलं भरून. निलेश दादांचं घर हे नवीन शेड ग्राउंड माल रान आहे बा. इकडे जाता आपल्या शूटिंग करायचं, बड्डे झाले आज, थोडं संध्याकाळ सीन आहेत. तर चला बघू बड्डे कसा होतोय ते.